ट्रेनमधून दररोज कितीतरी प्रवासी प्रवास करतात. अगदी लहान मुलांपासून ते वयोवृद्ध प्रवासी असतात. असं असताना एका रेल्वेत मात्र लहान मुलांना पाहून प्रवासी घाबरले. तब्बल चोपन्न लहान मुलं ट्रेनच्या बोगीतून एकामागून एक बाहेर पडली आणि प्रवाशांना घामच फुटला. त्यांनी थेट पोलिसांना फोन केला आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. उत्तर प्रदेशच्या सहारनपूरमधील हे प्रकरण. ही घटना शनिवारी रात्री उशिराची आहे. युपीच्या सहारनपूरमध्ये बिहारहून ट्रेन आली. या ट्रेनमधून एका पाठोपाठ एक चोपन्न मुलं उतरली. यानंतर सहारनपूर स्टेशनवर एकच गोंधळ उडाला. लहान मुलांना पाहून सर्व प्रवासी घाबरले. त्यांनी पोलिसांना बोलवलं. पोलीस तात्काळ घटनास्थळी आले. पोलिसांनी सर्व मुलांना थांबवलं आणि त्यांची चौकशी केली. ते सर्व मदरशात शिकत असल्याचे त्यांनी चौकशीत सांगितले. ते सर्वजण सहारनपूरच्या मिर्झापूर येथील बादशाही बाग चौकी भागात असलेल्या मगनपुरा येथील मदरसा दारुल उल निजामियामध्ये शिकतात. ते सुट्टीत घरी गेले होते आणि आता पुन्हा परतले. आता ते मदरशात जात होते. हे समजल्यानंतर प्रवाशांच्या जीवात जीव आला आणि त्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. पण महत्त्वाचा प्रश्न असा की या मुलांना पाहून प्रवासी का घाबरले? तर एकाच बोगीतून इतक्या संख्येने अल्पवयीन मुलं एकत्र जाताना पाहिल्यानंतर त्यांना संशय येऊ लागला. काही अनुचित प्रकार घडण्याची भीती त्यांना वाटली. त्यामुळेच लोकांनी पोलिसांना कळवलं, त्यांना माहिती देऊन तिथं थांबवलं.